आपण पाहत आहे चाकण शिक्रापूर हायवे या ठिकाणी सहा जणांना अपघाताने उडून त्यांचा मृत्यू झालेला आहे. सहा जणांना एकाच गाडीने उडवलेलं आहे. ही या महिन्यातली दहावी घटना आहे. तरी लोकप्रतिनिधींनी याच्यावर लक्ष घालावे. धन्यवाद. चाकण शिक्रापूर हायवेवरती मोठ्या प्रमाणावर अपघात होतात. त्या अपघातांची श्रृंखला अजून मोडलेली नाहीये. जातेगाव फाट्यावर या ठिकाणी या अपघातामध्ये सलग सहा लोकांना उडवलेलं आहे.
साहेब साहेब आले साहेब.
ती ॲक्सिडेंटचा थरार करून पोलिसांना, प्रथम पोलिसांना व नंतर पंधरा गाड्या उडवणारी ही गाडी कोचनच्या सहाय्याने या ठिकाणी आणण्यात आलेली आहे. या ठिकाणी सगळ्या चॅनलचे पत्रकार या ठिकाणी माहितीसाठी आले आहेत. ही गाडी एच आर पंचावन्न ए व्ही बावीस त्र्याऐंशी ही गाडी किती उडवल्या? आणि पंध पंधरा सो पंधरा सोळा गाड्या उडवल्या. कुठे व्हिडिओ आहे का तुमच्याकडे? हा आहेत माझ्या गाडी चार पाच. तुमच्या कोणता एक्स्ट्रा आहे का? या ठिकाणी बघा, इकून घासले त्यांनी फार. यातमध्ये आतमध्ये कार आहेत, कार. सर्व गाड्यांना घासत आतमध्ये गाड्या आहेत, त्याच्यात कार आहेत. हा इम्पॉर्टंट गाड्याची या ठिकाणी गाडी त्या ठिकाणी बाजूने साईडला घासलेला आहे. साईडला धक्के मारून ही गाडी सोळा गाड्यांना उडवून या ठिकाणी करायचे तर लोकांना मारून असं काहीतरी. हे अगदी मोठा कंटेनर आहे. किती फुटी? चाळीस फुटी लॉंग व्हेकल. गाड्या उडवत उडवत तो कंटेनर
एक गाडी ठोकलेली तेवढी दिसते.
टायरच्या मध्ये गाडी गुंतली होती वाटतं. हा हा कार सहा कार उडवले त्यांनी, बाकीच्या गाड्या अशा. या टायर मध्ये एक
अहो, पेऊन नाही गाडी ठोकवतो एवढे.
तेल त्याने पोलीस पोलीस चाकणला काहीतरी पोलिसांच्या का ह्याच्यातून पळाला.
मला सांगा, एक गाडी ठोकल.
ह्या गाडीच्या आतमध्ये इम्पोर्टेड अशा कार आहेत. आपल्या बाजूला एक कार आहेत, कार आहेत.
कोणत्या गाड्या आहेत? नेक्सॉन एक कुठे?
असा हा ऍक्सिडेंटचा थरार
दगड बघ एवढा दगड.
आणि पाहण्यासाठी गर्दी झालेली आहे.
डिझेलचा टाका निघला वाटोळ. डिझेलचा काय मागचा काच बी फुटला.
अशा प्रकारे ह्या गाडीने घासत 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 चाकणपासून जातेगाव फाट्यापर्यंत सोळा गाड्या आणि टोचिंगच्या सहाय्याने पोलिसांनी शिक्रापूर पोलीस स्टेशन ही गाडी या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहे. गाडीचा कारनामा पाहण्यासाठी बघ यांची या ठिकाणी गर्दी झालेली आहे. चेतक सरपंच ह्यांची गर्दी क्रेनच्या सहाय्यानं ही गाडी या ठिकाणी आणून ठेवलेली आहे.